झुकता है मोदी, झुकाने वाला राहुल गांधी चाहिए.
चोर, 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 अरे वोट चोर, अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी तेरी हिटलरशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. राहुल गांधी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
15 रुपया चांदीचा, सारा देश गांधीचा. 15 रुपया चांदीचा, सारा देश गांधीचा. अरे देश का नेता कैसा हो, राहुल गांधी कैसा हो. अरे देश का नेता कैसा हो, राहुल गांधी जैसा हो.
अरे संविधान बचाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
बाबा साहब अम्बेडकर जी को मालार्पण करते हुए, उसका नमन करते हुए, ये अम्बेडकर सर्कल में वोट चोर गद्दी छोड़ का अभियान ऑलरेडी पूरा Maharashtra में और ब्लॉक ब्लॉक में शुरू हुआ है. इसमें अभियान ये चौकी में आज शुरू किया है. आज बाबा साहब अम्बेडकर जी का दिया हुआ पूरा विश्व में बड़ा लिखित संविधान को खतरा पहुंचने का काम ये बीजेपी आरएसएस ने कर रहा है. आपको पता है, 12 साल में मोदी जी का नेतृत्व में सरकार आने के बाद हर एक जगह में संविधान को कैसा खत्म करने का काम, इस लोकतंत्र को कैसे कमजोर करने का काम ये बीजेपी और आरएसएस ने कर रहा है. आप अलग अलग विषय लीजिए, पहले भूमि अतिक्रमण का बिल लेकर आया था, बाद में तीन काले कानून, किसान का खिलाफ कानून लेकर आने तक ये संविधान का खिलाफ ये सरकार चल रहा है. अभी कुछ दिन का पहले आपका राहुल जी का नेतृत्व में वोट चोरी का बारे में सबूत का समेत पकड़कर राहुल जी ने दिल्ली में दो प्रेस मीट किया है. एक प्रेस मीट कर्नाटका का एक महादेवपुरा का असेंबली है, दूसरा प्रेस मीट कर्नाटका का गुलबर्गा का एक आलंदा विधानसभा का है. महादेवपुरा असेंबली में, एक ही असेंबली में, मैं जिले के बात नहीं कर रहा हूँ, लोकसभा का बात नहीं कर रहा हूँ, एक विधानसभा में 1,02,000 फर्जी वोट डालने का काम ये इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया ने किया है. इसका पीछे बीजेपी और आरएसएस है. इधर आज Pranitishinde जी और जिला congress अध्यक्ष और सिटी congress का अध्यक्ष हमारा प्रभारी मोहन जोशी जी का नेतृत्व में पूरा ब्लॉक ब्लॉक लेवल में इसका सिग्नेचर कैंपेन हम लोग कर रहे हैं.
तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
या वोट चोरी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या चोरीचं सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या वोट चोरी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
राहुल जी गांधी, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे
5 महिन्यापूर्वी ज्यावेळेला Maharashtra मध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला जे यश मिळालं होतं आणि त्यानंतर Maharashtra तील प्रत्येक जनतेला असं वाटत होतं की विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल, परंतु भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी Maharashtra मध्ये जर हे महाविकास आघाडीचं सरकार आलं तर दिल्लीतलं सरकार जाईल या हेतूने, या भीतीने त्यांनी Maharashtra मध्ये मतचोरी केली आणि मतावर दरोडा टाकून हे Maharashtra तलं युती सरकार सत्तेवर आलं. congress पक्षाने संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये, प्रभागाच्या वॉर्डमध्ये ही मोहीम आम्ही ज्यावेळेला सुरू केली आणि आपण जर आतापर्यंत इतिहास पाहिला असेल की झुकता है मोदी, झुकाने वाला राहुल गांधी चाहिए. कारण पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेला जीएसटी लागू केली त्या जीएसटीच्या विरोधामध्ये पहिल्या दिवसापासून राहुल गांधी यांनी हा जीएसटी नाही तर हा गब्बर सिंग टॅक्स आहे आणि त्याच्या विरोधामध्ये सातत्याने त्यांनी पाठपुरावा केला. मोदींना झुकावं लागलं आणि जीएसटी मागं घ्यावी लागली. जातीय निहाय जनगणना झाली पाहिजे हे राहुल गांधी निवडणुकीच्या प्रचारामध्ये बोलले, त्यानंतर लोकसभेमध्ये बोलले, रस्त्यावर बोलले, आंदोलनं केली आणि नरेंद्र मोदींना पुन्हा राहुल गांधींच्या मागणीपुढे झुकावं लागलं आणि जातीनिहाय जनगणना त्यांना जाहीर करावी लागली. आणि आता मतचोरीच्या ह्याच्यावरनं राहुलजींनी जे आंदोलन सुरू केलंय, नरेंद्र मोदी आणि भाजपच्या केंद्र सरकारला झुकावं लागेल.
आली दिवाळी, चला खरेदीला. दिवाळी म्हटलं की फराळासाठी शेव, चिवडा, चकली, विविध मसाले, सुगंधी उटणे, साबण तसेच भुसारमाल आणि गृह सजावटीसाठी लागणारे सर्व साहित्य, तेही आपल्या बजेटमध्ये मिळणारे ठिकाण म्हणजे साई सुपर मार्केट. दिवाळीची गर्दी होण्यापूर्वीच आजच आपण खरेदीचा आनंद लुटा. Solapur चं हक्काचं मार्केट साई सुपर मार्केट. Solapur आत 6 शाखा.